चंद्र ब्लड ब्लड बँकेमध्ये पत्रकार परिषद संपन्न झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये शेतकरी, कुरेशी, व्यापारी आणि या या व्यवहाराशी संबंधित सर्व लोक उपस्थित राहिले. आणि याचा मुख्य उद्देश आम्ही पत्रकारांना आमच्या मागण्याचं संदर्भातलं सगळं निवेदन पत्रकारापर्यंत पोहोचलेलं आहे. येणाऱ्या अठरा तारखेला सोमवारी अण्णाभाऊ साठे चौकामधून निघून ते गोलाई, हनुमान चौक, गांधी चौक असं टाऊन हॉल आणि तहसीलपर्यंत हा मोर्चा संबंधित मागण्याला घेऊन जाणार आहे. त्यामध्ये सर्व शेतकरी, व्यापारी आणि सामाजिक संघटना, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी हे सर्व उपस्थित राहणार आहेत. तर अठरा तारखेच्या मोर्चाला सर्व हे जे काही घटक असतील त्यांनी उपस्थित राहावं आणि या मूक मोर्चाला पाठिंबा द्यावा अशी विनंती या ठिकाणी मी ऑल इंडिया जमियतुल कुरेश, लातूर जमियतुल कुरेश, कुरेश कॉन्फरन्स या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी करतो. या ठिकाणी आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष हाजी इब्राहिम कुरेशी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमच्या सर्वांच्या मार्फत आम्ही असं निवेदन करतो, त्या मोर्चाला सर्वांनी यावं आणि त्या मोर्चाला सामील होऊन त्यामध्ये जे कायद्यानं कायद्याच्या अंतर्गत जे मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही ते देणार आहोत, अशा पद्धतीचं आवाहन या ठिकाणी मी करतो. गुंडाकडून होत असलेली जनावर जनावरांची वाहतूक अडवणे, कायदा हातात घेऊन लूटमार करणे, मारहाण करणे, मॉब लिंचिंगद्वारा हत्या करणे, इतर प्रकरणात कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करून प्रतिबंध करणे. नंबर दोन, सर्व गोशाळांची उच्चस्तरीय चौकशी करणे. नंबर तीन, मुस्लिम खाटीक आर्थिक महामंडळाची स्थापना करणे. नंबर चार, जनावरांच्या वाहतुकीसाठी वाहन कायद्यात बदल करणे. नंबर पाच, लातूर जिल्ह्यातील तालुका, नगरपालिका, नगरपंचायत येथे सलाटारा हाऊसची निर्मिती करणे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव देणे. पोलिसामार्फत शेतकरी, व्यापारी, वाहन चालक यांच्यावर दाखल केलेले गुन्हे तात्काळ परत घ्यावेत. मॉब लिंचिंगद्वारे हत्या झालेल्या नागरिकांना सरकारच्या माध्यमातून मोबदला देण्यात यावा, अशा मागण्या आहेत.